नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 रोजी झालेल्या पेपर 2मधील सामाजिक शास्त्रे या पेपरमधील सामाजिक शास्त्र विभागातील प्रश्न. मागील भागात आपण मराठी, इंग्रजी आणि बालमानसशास्त्रांची अभ्यास केला होता. आज आपण त्या पुढील विभागातील प्रश्न बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 91, पुढीलपैकी कोणता कार्यक्रम सातव्या पंचवार्षिक योजनेशी संबंधित आहे? पर्याय आहे एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम, सलीम फुलादक प्रकल्प, दशलक्ष विहिरींची योजना. तर ह्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 4, दशलक्ष विहिरींची योजना. त्यानंतर प्रश्न क्रमांक 92, पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य आधुनिक इतिहास लेखन पद्धतीमध्ये समाविष्ट नाही? पर्याय आहेत शास्त्रशुद्ध पद्धती, मानवी कृतींचा सदैव दैवी घटकांचा जोडण्याचा प्रयत्न, मानवकेंद्रित प्रश्न, विश्वासार्ह पुराव्यांचा आधार. याचा अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 2, मानवी कृतींचा संबंध दैवी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न. त्यानंतर प्रश्न क्रमांक 93, जंतर मंतर जयपूर तर राणी की वाव. पर्याय आहे चंदीगड, दिल्ली, पटना गुजरात, तर पाटण गुजरात, तर मुंबई. याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 4, मुंबई. प्रश्न क्रमांक 94, गटात न बसणारे शहर ओळखा. योद्धेय, मालव, शूद्रव, चिल्लवी. पर्याय आहे योद्धेय, मालव, शूद्रक, छिल्लवी. याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 3, शूद्रक. प्रश्न क्रमांक 95, ब्रह्मगिरी, सोपारा, गिरनार, सहस्त्रनाम हे ठिकाणे कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय आहे सम्राट अशोकाचे शिलालेख, सम्राट अशोकाचे स्तंभालेख, बौद्ध धर्मातील स्तूप, प्राचीन व्यापारिकदृष्ट्या महत्त्वाची शहरे. याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक 1, सम्राट अशोकाचे शिलालेख. प्रश्न क्रमांक 96, मुघलकालीन चित्रकलेचा उगम रिकामी जागा चित्रकलेतून झाला. पर्याय आहेत इराणी, ग्रीक, रोमन, युरोपीय. याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, इराणी.
धरती बचा के हमारे हाथों में है सबकी डोर।
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. James Watt steam engine, Edmund Carter यंत्रमाग, Samuel Crompton mule, John Kay spinning jenny. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, जॉन के स्पिनिंग जेनी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 98. कामगार नेते व्ही सुब्बय्या रिकामी जागा या सत्तेच्या बाबतीतील ताब्यातील भागाच्या स्वातंत्र्यासाठी काय करत होते, कार्य करत होते? पर्याय आहे डच, पोर्तुगीज, फ्रेंच, ब्रिटिश. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, फ्रेंच. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 99. बहिर्जी नाईक हेर खात्यातील प्रमुख, प्रतापराव गुजर आरमाराचे प्रमुख अधिकारी, घोडदळाचे सरनौबत, स्वराज्याचे अमात्य, स्वराज्याचे न्यायाधीश. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, घोडदळाचे सरनौबत. प्रश्न क्रमांक 100. दर्शवलेला बोधचिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेशी आहे? पर्याय आहे सार्क, संयुक्त राष्ट्रसंघ, ब्रिक्स, राष्ट्रकुल. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, राष्ट्रकुल. यापुढील प्रश्न आपण पुढील भागात बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.